हॅलो, नमस्कार, मी Srushti. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आज बनवणार आहोत क्रिमी पास्ता. तर त्याच्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये बटर ॲड केलं आहे. बटर छान मेल्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लसूण, बारीक केलेला लसूण आहे तो छान फ्राय करून घ्यायचा आहे. हा पास्ता लहान मुलांसाठी उत्तम पर्याय आहे. तुम्ही डब्याला, टिफिनलासुद्धा देऊ शकता. त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड केलं आहे पेस्ट बनवण्यासाठी. पास्ता खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात. हा आपण क्रिमी पास्ता बनवतो आहे, तर त्याच्यामध्ये दूध ॲड केलं आहे आणि पूर्ण ते एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान होतो पास्ता. त्याच्यामध्ये मी चीज ॲड करते. त्याच्यानंतर ओरिगॅनो बेसिलचा मसाला असतो तो ॲड केला आहे. पास्ता मसाला म्हणजे थोडं चवीपुरतं मीठ. आपण त्याच्यामध्ये चीज वगैरे ॲड केलं आहे, बटर ॲड केलं आहे, त्याच्यामुळे मीठ थोडंसंच ॲड करायचं आहे. दुसऱ्या बाजूला मी गरम पाणी गरम करून त्याच्यामध्ये जो पास्ता होता ते आपण उकळण्यासाठी ठेवलं होतं. आता ह्याच्यामध्ये मी काली मिरी पावडर ॲड करते. आपला जो पास्ता आहे तो उबालून झाला आहे, तर आता त्याला आपण बाहेर काढून घेऊया, छानून घेऊया. म्हणजे पाणी त्याच्यातून काढून घ्यायचं आहे, पूर्णपणे पाणी बाहेर काढून घ्यायचं आहे. बघा, ही पेस्ट आपली एकदम क्रीमसारखी झाली पूर्ण. थोडी दाटसर झाली तर थोडं दूध ॲड करू शकता. आपण जो उकळलेला पास्ता आहे तो आता ह्या क्रीममध्ये ॲड करायचा आहे, म्हणजे आपला पास्ता रेडी झाला. तर वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर वगैरे ॲड करायची, तर आपला पास्ता रेडी आहे. सो व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.